मित्रांनो नमस्कार. दहा एप्रिल संध्याकाळचे साधारणतः सहा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. सोबतच काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तर भागाच्या दरम्यान चक्राकार वाऱ्याची स्थिती कायम असणार आहे. यामुळे आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील जोरदार वादळी पावसाचे वातावरण तयार होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर सविस्तर माहिती बघायचं झालं तर नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार आहे, घोटी आहे, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, नागपूर या परिसरामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सोबतच नागपूर, कोंढाली, संसार, घोटी या भागाच्या दरम्यान जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो वरुड आहे, त्यानंतर मुलताई आहे, अचलपूर आहे, अमरावती, आर्वी, कोंढाली, वर्धा या परिसरादरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर अचलपूर, अमरावती, वरुड, मुलताईच्या दरम्यान आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात गारपिटीची वादळी गारपिटीची शक्यता देखील आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर अकोट आहे, अचलपूर आहे, त्यानंतर कारंजा आहे, सोबतच दक्षिणेकडे वाशिम, खामगाव, चिखली, बुलढाणा या परिसरादरम्यान हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. परंतु अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या दरम्यान हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, सोबतच यवतमाळ, पांढरकवडा, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण तयार होण्याची शक्यता रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, ताडोबा आहे, गडचिरोली, त्यानंतर राजुरा आहे, देसाईगंज आहे, कापसी आहे या भागामध्ये देखील जोरदार वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर भंडारा, गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी, देसाईगंज हा जो परिसर असणार आहे या भागात देखील वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा भाग, त्यानंतर नंदुरबार या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सोबतच वादळी वाऱ्यांचे संकेत या परिसरामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान निर्माण होण्याची शक्यता आहे. सोबतच दक्षिणेकडे अकलूज आहे, सोलापूर, लातूर या परिसरादरम्यान देखील आपल्याला वाऱ्यासह हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते, परंतु याची दाट शक्यता या ठिकाणी नसणार आहे. त्यानंतर सोबतच सांगली आहे, रत्नागिरी, कोल्हापूर या भागात देखील वाऱ्यासह ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. बाकी पावसाची शक्यता फार करून या प्रदेशामध्ये राहणार नाही. अगदी एक दोन ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. खास करून आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश भागामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. सोबतच गारपिटीचा इशारा देखील बऱ्याचशा जिल्ह्यांना असणार आहे. तर हा होता दिनांक दहा एप्रिल रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.